साधनाच्या सुनिता नाईक यांचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरव. डॉजबॉलमधील कामगिरी, मुलींच्या राज्य व राष्ट्रीय संघाचे प्रशिक्षण आणि सामाजिक योगदानाची नोंद. महाराष्ट्र दिन विशेष 11व्या मराठी साहित्य संमेलनात शिक्षण क्षेत्रातील प्रेरणादायी कार्याला सलाम.
1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त कोल्हापूरच्या रोटरी सभागृहात पार पडलेल्या 11व्या मराठी साहित्य संमेलन आणि संवाद परिषद 2025 मध्ये सन्मान कीर्तिवंतांचा गौरव महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत गडहिंग्लजच्या साधना हायस्कूलमधील क्रीडा शिक्षिका सुनिता नाईक यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमात शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव व्ही. एन. शिंदे, साहित्यिक विजय जोशी मुंबई, प्रभाकर कुलकर्णी नाशिक, प्राध्यापक किसनराव कुराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सुनिता नाईक यांनी गेल्या 15 वर्षांपासून क्रीडा क्षेत्रात सातत्यानं मुला मुलींना डॉजबॉल सारख्या खेळात घडवलंय. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील मुलींचे अनेक संघ राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर यश मिळवत आहेत. त्यांनी नेपाळ इथं आंतरराष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. बुलढाणा, अमरावती, लातूर, लखनौ, दिल्ली आदी ठिकाणी महाराष्ट्र संघाच्या प्रशिक्षक म्हणून जबाबदारी सांभाळली. क्रीडा शिक्षणाबरोबरच नाईक यांनी सामाजिक क्षेत्रातही मोठं योगदान दिलंय. गरजू महिलांसाठी बचत गट, वैद्यकीय सुविधा, कामगार योजनांसाठी त्या काम करतायत. पारंपरिक खेळ, झिम्मा, फुगडी, लेझिम आदी माध्यमातून महिलांचा सहभाग वाढवण्याचं कार्यही सातत्यानं चालू आहे. या यशामागे साधना शिक्षण संस्थेचे संस्थापक सचिव जे. बी. बारदेसकर, संचालक अरविंद बारदेसकर, संचालिका फिलोन बारदेसकर, मुख्याध्यापक I. P. Coutinho आणि संपूर्ण साधना स्टाफ यांचं सहकार्य लाभलं. सुनिता नाईक यांचं कार्य आजच्या काळात शिक्षण, क्रीडा आणि समाजाभिमुख योगदान यांचे आदर्श उदाहरण ठरत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.